रविवारी पेठ येथील शिवशरण मठात गेल्या 8 महिन्यांपासून या भागातील नागरिकांसाठी, महिला व मुलांसाठी योगा प्रशिक्षण देण्यात येत आहे. 5 संस्कारांपैकी एक असलेल्या गुरुपौर्णिमेनिमित्त रविवारी सकाळी शिवशरण मठात योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराबाबत स्वामी विवेकानंद केंद्राच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली. या केंद्राच्या माध्यमातून नागरिकांसह महिला व मुलांसाठी संस्कार व योगा प्रशिक्षणाचे धडे देण्यात येईल असं यावेळी सांगण्यात आलंय. यावेळी उपस्थितीत विस्तार पालक श्री थळंगे काका, विस्तार प्रमुख श्री नागेश बल्ला, सहविस्तार प्रमुख श्री कमलेश बल्ला, योगवर्ग प्रमुख श्री शंकर गोने, सहयोगवर्ग प्रमुख श्री मुरलीधर येमूल, संपर्क प्रमुख श्री दीपकजी महेंद्रकर, सहसंपर्क प्रमुख श्री योगेश अल्ले, नैमित्तिक उत्सव प्रमुख श्री नंदकिशोर हबीब, स्वाध्याय वर्ग प्रमुख श्री रामपुठ्ठा काका, सहस्वाध्याय प्रमुख श्री अविनाश संगा, व्यवस्था प्रमुख श्री अनिल गौडा, कार्यपद्धती प्रमुख श्री जयवंत चिटकुल, सहकार्यपद्धती प्रमुख नागेश बुद्दे.
विवेकानंद केंद्र एक आध्यात्मिक प्रेरित सेवाभावी संघटना आहे. तसं आता आमच्या काकांनी म्हटल्याप्रमाणे की ज्यावेळी इथं फार वर्षापूर्वी सागरपेठात एक आपला योग वर्ग कंटिन्यू चालत होता, योग विस्तार व्यवस्थितपणे चालत होता. तर या ठिकाणी ह्या माध्यमातून ह्या एरियातून ना बरेच लोकांची मागणी होती की या एरियात योग विस्तार चालू व्हावा, योग वर्ग कंटिन्यू चालू व्हावा. मग त्या हेतूने आम्ही काकांना वगैरे रिक्वेस्ट केल्यानंतर काकांनी होकार दिला आहे आणि ह्या निलामा मठ या ठिकाणी आपण जानेवारीपासून आपण सुरुवात केली. पहिल्यांदा योग सत्र घेतल्यानंतर त्यावेळी बऱ्याच लोकांचं उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद मिळाले. त्यातून सुरुवातून हा इथं ह्या ठिकाणी आज पूर्णपणे कार्यपद्धती ह्या ठिकाणी व्यवस्थितपणे आम्ही करत आहोत, आम्ही घेत आहोत. इथं जे घेतलेले परिश्रम खूप प्रमाणे बरेच लोक आहेत इथं परिश्रम खूप घेतलेत. जानेवारीपासून आणि आतापर्यंत योगवर्ग दादांसाठी सकाळी 6 ते 7 योगवर्ग कंटिन्यू चालतो आहे. तसेच ताईंसाठी पण आहे ना, संध्याकाळी या ठिकाणी 5 ते 6 या वेळेत ताई पण योगवर्ग चालतो आहे. तसेच आणि आपण लहान मुलांपासून म्हणजे आता जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी संस्कार वर्ग म्हणून आपण गेल्या एक महिन्यापासून आपण सुरुवात करतो आहे.
सोलापुरातील पहिली मानाची पालखी श्री साई श्रद्धा संस्था साई दरबार भद्रावती पेठ सोलापूरच्या वतीने 12व्या वर्धापन दिनानिमित्त श्री साईबाबांची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम व गुरुपौर्णिमा महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार 18 जुलै ते सोमवार 22 जुलैपर्यंत शनिवारी सकाळी 8:05 श्री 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 1008 जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशी महापीठ वाराणसी यांच्या शुभ हस्ते. रविवार गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. दुपारी 3 वाजता शहर परिसरातून श्रींची रथोत्सव मिरवणूक. या पालखी व रथोत्सव मिरवणुकीस भाविकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून शोभा वाढवावी. आपले विनीत अध्यक्ष विनोद मुत्याल पंतुलू, उपाध्यक्ष नागेश बोल्लू, सचिव दामोदर पासकंटी व समस्त श्री साई श्रद्धा संस्था सर्व पदाधिकारी व कार्यकारी सदस्य.